नमस्कार, जय श्रीकृष्ण, राधे राधे.
मी उदय वसंत ओक आज एक गाणे सादर करीत आहे. हे गाणं अर्थातच माझ्या आईने रचलेलं आहे. आई अशी विविध प्रकारची प्रासंगिक गाणी लिहित असते. यामध्ये साखरपुडा असेल, बारसे असेल, सहस्त्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम असेल, साठी शांत असेल किंवा कोणाचा साखरपुडा असेल, त्याचबरोबर लग्न आणि मुंज यासाठीची मंगलाष्टकंसुद्धा ती रचून देत असते, ज्यामध्ये त्या संबंधित व्यक्तींची नावे, तारखा यांचा उल्लेख ती करत असते. तर आज मी तिने रचलेलं जन्माष्टमीवरचं गाणं उद्या सादर करीत आहे. माझ्याबरोबर ढोलकीवर साथीसाठी आहे माझा पुतण्या आदित्य हेमंत ओक. तर मी गाणं सादर करीत आहे. गाण्याची चाल आहे रिमझिम पाऊस पडे सारखा. जन्माष्टमी ही श्रीकृष्णाची साजरी करूया मंदिरी ग, किती वर्षे सण चालू आहे याची गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी ही श्रीकृष्णाची. जन्म घेऊनी देवकी पोटी वाढे तो ग नंदाच्या घरी, गोड गोड त्या बाललीलांनी आनंदी होई ती माय ग, याची गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी ही श्रीकृष्णाची. कले कलेने वाढत होता देवपणा तो दिसू लागला, नंद यशोदा कौतुक पाहती देवतुल्य त्या बाळाचे ग, याची गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी ही श्रीकृष्णाची. गोप गवळणी जमवनी पोरे, गवळणी संगे करीतो दंगा, गोड हासुनी त्यांना भुलवितो खरी त्या दुधाचा काला ग बाई, याची गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी ही श्रीकृष्णाची. काळ बदलला रूप बदलले, दहीहंडीची स्पर्धा आली, कृष्णाची ती शिकवण मानुनी आणूया आपण आचरणी ग बाई, गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी श्रीकृष्णाची साजरी करूया मंदिरी ग, किती वर्षे सण चालू आहे याची गोडी नाही संपत ग. जन्माष्टमी श्रीकृष्णाची, जन्माष्टमी श्रीकृष्णाची, जन्माष्टमी श्रीकृष्णाची. धन्यवाद.
वा.